वापरासाठी लागणारं पाणी, शेतीच्या पाण्याची मागणी, जनावरांच्या पाण्याची मागणी आणि गावातील छोटे उद्योग यांना लागणारं पाणी इत्यादी इत्यादी मागणीचा विचार करणे हा गरजेचे आहे पाण्याचे अंदाजपत्रक तयार करताना. दुसरं आहे, गावातील विविध स्रोतापासून उपलब्ध होणारे पाणी मोजले गेले पाहिजे. जसे हातपंप आहे, ट्यूबवेल आहे, विहीर आहे इत्यादीपासून पाण्याची जी उपलब्धता आहे ती पेयजल अंदाजपत्रक तयार करताना पाणी मोजणे ही अत्यंत आवश्यक आहे.
माझ्या गावात पिण्याचे पाण्याचे स्रोत जसे विहीर, हँडपंप, RO इत्यादी साधन आहेत आणि आपल्या गावातील त्याचे लोकसंख्येनुसार अंदाजपत्रक तयार करून त्यानुसार पाण्याची पुरवठा करण्यात येते. त्यामुळे सर्वांना पाण्याचे पुरवठा होईल आणि.